शेतकरी बंधूंनो, आता शेतकऱ्यांची रबीमधील हरभरा घेण्याची लगबग सुरू आहे. यावर्षी पाऊस पण चांगला आहे, जमिनीमध्ये ओल पण चांगली आहे. आता शेतकरी कृषी विद्यापीठाने कोणता हरभऱ्याचा चांगला वाण शोधून काढलेला आहे हे शोधण्याच्या पाठीमागं आहे. तर हरभऱ्यामध्ये साधारणतः देशी वाण आणि काबुली वाण असे दोन प्रकारचे वाण असतात आणि यामध्ये अलीकडच्या काळामध्ये कृषी विद्यापीठानं शिफारस केलेले किंवा संशोधित केलेले कोणते वाण आहेत याची माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत.
साधारणतः महाराष्ट्रामध्ये जे प्रमुख वाहनाची जे मागणी आहे हरभऱ्याच्या बाबतीमध्ये, तर स सर्वात जास्त जॅकी ब्याण्णव अठरा आहे. जॅकी ब्याण्णव एक अठरा वाण आहे, ते देशी वाण आहे, मर रोगास प्रतिबंधक आहे, याची फार मोठ्या प्रमाणात लागवड होते.
हं. हं. हं.
जर एखाद्या पाण्याची व्यवस्था असेल तर दिग्विजय आहे, महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरी यांनी विकसित केलेलं वाण आहे, त्याचा सुद्धा एक वीस बावीस क्विंटल उतारा येतो हे प्रति हेक्टरी, जर एक पाण्याची सोय असेल तर.
हं. हं. बर.
त्यानंतर अलीकडच्या काळामध्ये मेकॅनिकल हार्वेस्टरनं काढण्याजोगे हे फुले विक्रम नावाचं वाण आहे, ते देशी देशी प्रकारचं वाण आहे, तर त्याचं सुद्धा एक वीस वीस ते बावीस क्विंटल प्रति हेक्टरी उत्पादन होते.
हां, हां. हं. हं. हं.
वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठाने विकसित केलेले आकाश हे वाण आहे, B D N G seven nine seven हे देशी प्रकारचंच आहे, त्याचा सुद्धा एक अठरा ते वीस क्विंटल प्रति हेक्टरी उत्पादन येतं.
हं.
मेकॅनिकल हार्वेस्टरनं काढण्यायोग्य असं वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठाने विकसित केलेलं परभणी चना सोळा हे वाण आहे.
हं.
त्याचा साधारणतः नाही नाही हे नाही, हे सगळे मध्यम साईजचे.
हे हे फार बोल्ड असते ना ही, तरी पण इतर वाणापेक्षा परभणीच्या ना
इतर हा परभणी चना थोडा एक त्याचं शंभर दाण्याचं वजन हे सव्वीस ते तीस तीस ग्रामपर्यंत आहे, सव्वीस ते तीस ग्राम आहे.
म्हणजे देशी वाणामध्ये सगळ्यात टप्पर आहे देशी वाणामधला.
हा देशी वाणामध्ये बाकीचे सुद्धा टपोरे आहेत.
हं.
प्रत्येकाचं जे बियाणाचं वजन आहे शंभर दाण्याचं, आपलं जे जुनं विजय नावाचं वाण होतं त्याचं पंधरा ते सोळा ग्राम होतं, त्यामुळे आपल्याला ते साठ ते सत्तर किलो प्रति हेक्टर लागायचं.
हं. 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 हां.
याचा जो बियाणाचं प्रमाण आहे हे शंभर दाण्याच्या वजनावर अवलंबून आहे.
हां. हां.
तर पहिला जो ग्रुप आहे कमी शंभर दाण्याचं वजन असलं त्यामध्ये विजय, राजविजय असे येतात, तर त्या त्याचं पंधरा ते सोळा ग्राम असतं, तर त्याला साठ ते सत्तर किलो बियाणं लागतं.
हां. हं.
जे मध्यम आकाराचे आहेत, आकाश आहे, दिग्विजय आहे, त्याचं साधारणतः वीस ग्रामच्या जवळपास असतं, वीस ते पंचवीस ग्राम, त्याचं आपल्याला सत्तर ते ऐंशी किलो एवढं बियाणं लागतं.
हं. हं. हं.
त्यानंतर हे विशाल आहे, परभणी चना आहे, याचं प्रमाण आपल्याला एक ऐंशी ते नव्वद किलो प्रति हेक्टर लागतं.
वरचं.
आणि जे काबुली वाण आहेत त्याचं वजन साधारणतः पस्तीस ग्रामच्या वर वर असतं.
हं. हं. हं.
त्याच्यामध्ये काग दोन, काग चार हे जे हे जे वाण आहेत त्यांचं साधारणतः पस्तीस ते चाळीस ग्राम ते पंचावन्न ग्रामपर्यंत त्यांचे वजन आहे शंभर दाण्याचं.
हं. बरं.
तर त्यासाठी आपल्याला शंभर किलोच्या वरच बियाणाचं प्रमाण वापरावं लागतं.
म्हणजे बियाणाचा खर्च ह्यात मेन आहे.
हा, बियाणाचा खर्च महत्त्वाचा आहे आणि बियाणाचं प्रमाण ह्या शंभर दाण्याच्या वजनावर अवलंबून असतं.
हां. बरं.
त्यामुळे तुम्ही जसं जेवढा दाणा त्याचा टपोरा तेवढं आपल्याला बियाणाचं प्रमाण जास्त लागतं.
हां. परभणी चना तर फार अलीकडल्या काळातला तुमचं संशोधन आहे.
हां,
तर त्याचं बियाणं उपलब्ध होतं का ह्या सगळ्याचं?
हो हो सध्या त्याची विक्री चालू आहे.
हां
बियाणाची छत्रपती संभाजीनगर येथे चालू आहे.
हां
मात्र ते शेतकऱ्यांनी लवकरात लवकर त्याचा लवकर लवकर घ्यायला पाहिजे, कारण ते मागच्या अलीकडच्या काळातच ते विकसित झालेलं आहे, त्यामुळे बियाणाचा तेवढं आमच्याकडं प्रमाण कमी आहे.
लवकर घेतलं पाहिजे. हां. काबुलीमध्ये कोणते कोणते वाहन येतात तुमच्याकडे?
काबुलीमध्ये वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठाने विकसित केलेले B D N G seven nine eight नावाचं काबुली वाण आहे.
हं,
पंजाबराव कृषी विद्यापीठाने विकसित केलेले काग दोन, काग चार हे हे वाण आहेत.
हं, हं.
तर हे वाण उपलब्ध आहेत, एकतर इथं उपलब्ध आहेत किंवा मग महाबीजतर्फे कृषी सेवा केंद्रावर उपलब्ध आहेत.
आता आपण जे हरभऱ्याचे सुधारित वाण सांगितलेले आहेत ते तिन्ही कृषी विद्यापीठानं संशोधित केलेले आहेत.
होय,
हे वाण जर शेतकऱ्याला पाहिजे असतील तर बियाणं कुठं उपलब्ध होईल?
यापैकी महाबीज बऱ्याच जे वाण आहेत त्यांचं उत्पादन घेतं आणि ते बाजारामध्ये उपलब्ध करून देतं.
हं.
त्याचप्रमाणे त्या त्या कृषी विद्यापीठाचे जे विक्री केंद्र आहेत त्या ठिकाणी हे उपलब्ध होतं.
म्हणजे उदाहरणार्थ आता परभणीला मिळतं, कुठं उपलब्ध?
हो, आता हा वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठाअंतर्गत परभणी येथे बीज प्रक्रिया केंद्र परभणी परभणी येथे त्याची विक्री होते. त्यानंतर छत्रपती संभाजीनगर येथे राष्ट्रीय कृषी संशोधन प्रकल्प तसेच कृषी विस्तार केंद्र येथे त्याची विक्री होते.
म्हणजे असंच प्रत्येक कृषी विद्यापीठाची विक्री केंद्र आहेत किंवा त्याचे संशोधन केंद्र आहे तिथं ते ठेवलेलं असतं विक्रीसाठी.
हां हां त्यांनी ते त्या त्या विद्यापीठाचे काही अधिकृत जे विक्री केंद्र आहेत ते तिथं ते विक्रीसाठी ठेवलेलं आहे.
हां
शेतकऱ्यांनी त्या त्या ठिकाणी त्यांना संपर्क करून ते त्याचा त्यांना उपलब्धता मिळेल त्यांना.
हां. आणि शेतकरी बंधूंनो, हे जे विविध कृषी विद्यापीठाने वाण उपल उपलब्ध केलेले असतात त्याचं फार मोठं बीजोत्पादन ते स्वतः करू शकत नाहीत, त्यामुळे ते बीजोत्पादन करण्यासाठी ते महाबीजला देतात. परंतु ओरिजिनल व्हरायटी असते ती कृषी विद्यापीठाची असते, फक्त ते मोठ्या प्रमाणात त्याचं सीड प्रोडक्शन महाबीज घेत करतं आणि बॅगिंग करून ते मार्केट महाबीजच्या नावाने विकत असतं, परंतु ते वाण जे आहे ते कृषी विद्यापीठाचे असतात.